बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
तर मित्रांनो, प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपल्याला काही या ठिकाणी जी घरं आहेत तिथं फिरत असताना अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. तर या ठिकाणी चाची आपल्यासोबत आहेत. चाची, क्या कहेंगे आप, इस चुनाव में किसको वोट देंगी प्रभाग क्रमांक 1 में से?
इसमें राफे भैया को और सलमा बाजी को, सुमैया बाजी को.
अच्छा, तो ऊपर नगराध्यक्ष किसको चुनेंगे?
गणेश भाऊ को.
दिनेश भाऊ चुनेंगे.
हाँ.
काय काय सांगाल, या प्रभागामधली स्थिती काय आहे आणि मतदान आल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी समोर येत असतात, तो उसको लेके क्या कहेंगे आप?
हमारा बोलने का मतलब ये है कि जैसा हम है ना, इससे पहले भी बहुत हमारे पुढारी लोग यहाँ पे आके गए भी है, पर किसी ने कोई हमारा काम करा नहीं. उसके बाद हमने ना आप जो राफे वकील को चुने हमने, उसके बाद हमने और टीचर अपने सुमैया बाजी हमारे साथ में है और ऊपर हम दिनेश भाऊ को, अनुभवी है, उनको हम मतदान करेंगे.
ऊपर दिनेश भाऊ क्यों?
वो अनुभवी है.
अच्छा.
हाँ, उनको मालूम है सारी दुनिया की उनको. कई सालों से वो इलेक्शन लड़ रहे हैं.
अच्छा, तर मित्रांनो, या प्रभागामधील उमेदवार आपल्यासोबत आहेत. सोमय्या जे आहेत. काय सांगाल, प्रभागामध्ये उमेदवारी घेतल्यानंतर कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे तुम्ही बघाल आणि आता सध्या प्रभागामधले ज्वलंत प्रश्न कुठले आहेत?
आता सध्या मला तर ही संधी मिळालेली आहे असं जाणून घ्या. मी जेवढी फिरली, म्हणजे जेवढे मी प्रचार केला, सगळ्या घरोघरी गेली मी आणि प्रत्येक घरी गेली, प्रत्येक माणसांशी बोलली, बायांशी बोलली मी आणि रस्ते पाहिले त्यांचे. इतकी बेकार कंडिशन आहे वार्ड क्रमांक 1 मध्ये, तुम्हाला काय सांगू, म्हणजे स्ट्रीट लाईट नाही आहे नंबर 1, त्याच्यानंतर रोड, नाली, इतके घाण कंडिशन्स आहे सगळे वार्ड क्रमांक 1 मध्ये. मी एरियाचे नाव नाही सांगू शकते तुम्हाला, पण वार्ड क्रमांक 1 तुम्ही समजून घ्या कुठला कुठला एरिया आहे म्हणून. त्या एरियात इतके डेंजर रस्ते आहे आणि झाड काड्या कुपाट्या इतके डेंजर डेंजर आहे का, म्हणजे माणसं कसं राहत आहे, हे छोटे छोटे मुलं पण कसे राहत आहे ते आपण सांगू शकत नाही. ते जेव्हा आपण जाईल तिकडे तेव्हाच त्यांना समजणार का काय आहे कंडिशन.
काय वाटतं, या निवडणुकीमध्ये तुमच्यासोबतच नगराध्यक्ष पदासाठीचे जे तुमचे नेते आहेत डॉक्टर दिनेश परदेशी यांना जनता संधी देईल का?
हो, नक्की देईल.
का देईल?
का देईल?
कुठल्या कारणामुळे दिली पाहिजे?
का तर सांगूच नका तुम्ही, का सांगूच नका, कारण लोकांमध्ये मी जेव्हा लोकांशी बोलली तेव्हा त्यांच्या एकच फक्त नगराध्यक्षासाठी त्यांचं नाव होतं दिनेश भाऊ. का बरं दिनेश भाऊ? कारण दिनेश भाऊ एक माणूस असा आहे जे लोकांमध्ये जाऊन उभे राहतो. जर आपण आता तुम्ही सध्या जर दिनेश भाऊला तुम्ही फक्त मिस कॉल करा आणि कट करा, ते लगेच तुम्हाला कॉल बॅक करेल. का त्यांना समजतं का बाई माणसांची अडचण काय. तो माणूस असा आहे का ते माणसांमध्ये उभं राहतो, म्हणजे गरीब असो, अमीर असो, कोणताही असो, असं नाही का हा माणूस असा आहे आणि ही बाई अशी आहे, काहीच बघत नाही. दिवस असो, रात्र असो, पाऊस असो, काही असो, अंधार असो, ते तिथे जाऊन उभे राहतात. ते गरीब लोकांसोबत आहे.
लोकांनी तुम्हाला संधी दिली तर पहिल्या कुठली महत्वाची समस्या लोकांची सोडवाल तुम्ही?
मी सगळ्यात अगोदर स्ट्रीट लाईट, नाली, रोड आणि लेडीजचे काय प्रॉब्लेम असतात ते घरात सांगू शकत नाही किंवा एखादा माणूस गेला तिथे तर त्यांनाही सांगू शकत नाही आपल्या एरियाचे आहे उमेदवार म्हणून. मी एक लेडीज आहे, मला संधी मिळालेली, मी जाऊ शकते. त्यांनी मला फक्त हाक मारायची देर आहे. त्यांनी जर मला हाक मारली तर मी 5 मिनिटात त्या आतमध्ये मी येईल, कारण मी इथलीच मुलगी आहे, सून पण इथलीच, मुलगी पण इथलीच. आणि आता जर भावी नगरसेवक झाली, आता आहे भावी नगरसेवक, पण जर या लोकांनी मला आणलं, माझे लोकांनी मला जर आणलं तर मी नगरसेविका इथलीच.
नक्कीच. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं प्रभाग क्रमांक 1 मध्ये या उमेदवाराच्या प्रतिक्रिया आहेत. आपल्याला काय वाटतं, आपल्या नजरेतील, आपल्या मनातील नगरसेवक कोण आणि यासोबतच वैजापूरचा भावी नगराध्यक्ष कोण? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.